हा हो, 500 करोडचा दुसरा माईक सापडलाय. हॅलो हॅलो, माईक चेक. अय टीम, माईक सापडला. हा, मित्रांनो, तो गेला, जाऊ द्या आता. आम्हाला दुसरा माईक सापडलेला आहे, आपण याच्यावरतीच काम चालू आता. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा फेक जोक न्यूज मध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्या इथं गेस्ट आहे आता काय अजिंक्य भाऊ आणि हे अविनाश पोकळे.
अविनाश.
आज अजिंक्य भाऊ पुरतच फुले, आपल्याकडे बजेट नव्हतं एवढं. अजिंक्य भाऊ, तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि तुम्हाला हे देतो पोकळे सर.
म्हणजे आमची बेइज्जती करता काय तुम्ही? जादा झाला काय?
अहो, बजेट नाही आमचं तेवढं. बस, शांती घ्या तुम्ही, शांती घ्या. तर काय म्हणता अजिंक्य भाऊ, कसं वाटतं आमच्या चॅनलवरती येऊन?
लय वाईट दिवस चालू झाले.
वाईट दिवस चालू राहील तुमचे.
जसं तुमच्या चॅनल आम्ही रिपोर्टिंग केली तसं आमचे लय दिवस वाईट चालू झाले, पैसा नाही राहिला जवळ.
म्हणजे तुम्हाला काय म्हणतं, आम्ही अपेक्षित काय? तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अजून एक गेस्ट आलेले आहेत.
हे आमचे मित्र आहे.
चायनाचे प्राईम मिनिस्टर आहे. काय नाव म्हणजे तुमचे?
चिंग चँग सुंग.
चिंग चँग चुंग नाव आहे यांचं. ते आपल्याला आणि तुम्ही कशासाठी आले बरं आमच्या चॅनलवरती? कशाबद्दल तुम्हाला इन्व्हाइट केलं आमच्या आमचं चॅनल डायरेक्ट विकत घ्यायचं तुम्हाला?
चॅनल घेण्यासाठी आलेले आहेत ते. तुम्ही हो.
यांना आपली लँग्वेजेस हे नाही राहिली अंडरस्टँड कदाचित बरं का.
ती बी स्पेशल लँग्वेज सर.
कोणती? चाइन चुम चुम चेंज वय वय. काय म्हणले तुम्ही?
चायनाचे आलेले.
चायनाचे आहे का? तुमचं नाव लय खतरनाक होतो.
हो, चिंग चांग चोंग.
हो का? चिंग चांग चुंग. I understand not this. काय म्हणते
तुम्ही? तुम्हाला काय कळालं यातलं?
आम्हाला असं कळालंय, शिवाय देऊ राहिले का ते काय
मला काय माहिती, तुम्ही रिपोर्टर, तुम्हाला सगळ्या लँग्वेज यायला पाहिजे ना.
येस, हे मला मान्य आहे बरं.
तुम्हाला किती पगार आहे तुमचं channel fake joke?
Fake joke news करून आमचा इन्स्टिमेट रिव्हेन्यू आहे ना 150 करोड रुपये होतो.
150 करोड रुपये. मग तुम्ही माईक तुम्हाला असं घेतलाय?
माईक हे दिसत तुम्हाला झिरमाळ्या, त्या रेंज जाती ते कॅमेऱ्यात, म्हणजे नाही का आमचा ऑडिओ एकदम असं शार्पली तिथं रेकॉर्ड होतो. तुमचं काय म्हणणं आहे सर?
आमचं काहीच नाही म्हणणं आहे. तुम्ही आमचे मित्र परिवार यांच्यासोबत बोला.
हा.
पण आम्हाला असं म्हणतो की आमचे या आमच्या मित्राचं लग्न होईना.
याचं का?
हा, त्याला यासाठी मुलगी आहे काय?
लाजले का? स्पेशल गेस्ट आमचे लाजलेले.
इकडे ना. ऐ, लय आहे.
स्पेशल गेस्ट आमचे सध्या लाजलेले आहेत मित्रांनो, त्यांना
मला काय माहिती, त्यांच्यासाठी कोणी सैरूक असली तुमच्या रिपोर्टिंग मध्ये तुम्ही ते सांगा, त्यासाठी मुलीचं काय असेल ते पाठवून द्या आमच्यापर्यंत.
तर मित्रांनो, तुमच्याकडे जर एखादी मुलगी असेल, म्हणजे नाही का लंगडी, पांगळी, आंधळी,
तुमचा रिपोर्ट बंद करा. शांत बाई, शांत.
बॉडीगार्ड याला घेऊन जा. तर अशी कशी पोरगी चालेल मित्रांनो?
मला काय म्हणायचं, ते इथं घ्यायला आले महत्वाचा विषय बरं, तुमची न्यूज जशी स्ट्रॉंग आहे, तुम्ही आले तर त्यांचा विषय असा आहे, त्यांना तुमची न्यूज चॅनल विकत घ्यायची, त्यासाठी आम्हाला काय काय प्रोसेस करावं लागेल, किती पैसे द्यावे लागतील?
तशा आमच्या चॅनल घ्यायची तुमची लायकी नाही बरं का, खऱ्या शब्दात सांगायचं तर.
मला काय म्हणायचं?
त्यांना कळू राहिलं का ते असे?
ते मला कधी बोल नाही गाणं, कधी बोल नाही गाणं, कधी बोललो लायकीच नाही इथं उभं राहायचं आमच्यापाशी. ते चायना डायरेक्ट प्रेसिडेंट आहे, ते म्हणजे फेक जोक न्यूज आम्ही जिंदगी ऐकली नाही, त्यांची पण लायकी नाही तुमच्यापाशी उभं राहायची.
अय, मा शब्द
त्यांना तुमची भाषा कळत नाही, काय नाही, ते फक्त माझ्यापाशी बोलते. तुम्हाला जर शिवाय दिले त्यांनी तर तुम्ही जरा समजून घ्या तेवढं. त्यांचे बॉडीगार्ड असे तुम्हाला ते लांबून स्नायपरने ठोकून टाकतील, त्याच्यामुळे त्यांना तुम्ही काहीच म्हणू नका. ते म्हणते तुम्ही काय बोलता आम्हाला काहीच कळेना.
I can I know I.
बस झालं, चला.